नमस्कार, आज आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये आज आपण काळूबाईंचा मुखवटा केलेला आहे. आता पौष पौर्णिमा पण जवळ आली आहे, तर त्याच्यासाठी या ताईंनी, गोरेताई, त्यांनी मुखवटा केलेला आहे प्युअर चांदीमध्ये, बघू शकता.
वापरून
साधारण 12.5 तोळ्यामध्ये हा झालेला आहे. इतका सुंदर सुबक, अगदी रेखीव आणि त्याची वेणी वगैरे अगदी छान बघू शकता. असं शुद्ध चांदीमध्येही ऑर्डर प्रमाणे तुमच्या करून दिलं जाईल. काही ऑर्डर असेल तर खालील दिलेल्या व्हॉट्सअपवर आपली ऑर्डर बुक करा. तर ताईंना विचारूयात आणि त्यांनी हे खरेदी केलेलं आहे आणि आपल्याकडून देवीसाठी छान अशी नथ दिलेली आहे देवींसाठी.
सगळं पॉलिश मारून सगळं.
आणि हे त्यांनी मंगळसूत्र आणि टॉप्स घेतलेले आहेत. जवळनं बघू शकता काय काय घेतलेलं आहे ते. तुम्हाला काही आवडलं असेल तर नक्की स्क्रीनशॉट घ्या आणि खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर आपली ऑर्डर बुक करा. तर ताई, तुम्हाला कसं वाटलं, काय वाटलं मुखवट्याच्या बाबतीत? इतर कस्टमरला काय सांगू शकता?
छान आहे.
छान आहे.
लय दिवसापासून हाऊस होती त्याची.
हा, त्याच्या बाजूला आवडला ना तुम्हाला?
हो, आवडला मला, लय दिवसापासून हाऊस होती त्याची.
Thank you.